जगप्रसिद्ध अशा जर्मनीतील कुकू क्लॉक जवळ आपण आलेलो आहोत. हे आता एकाच मिनिटामध्ये हे कुकू घड्याळ चालू होईल, म्हणजे तो पक्षी बाहेर येईल, त्याचा आवाज निघेल, ते पाहूया आणि नंतर यावर बोलूया. कुकू क्लॉकमध्ये जगातील सर्वात मोठं घड्याळ म्हणून याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे.
It's just so cool here. The music is just so beautiful. Can you see them dancing?
मित्रांनो, आपण आता या कुकू क्लॉकची टेस्ट किंवा कुकू क्लॉक कसं चालतं, तासानंतर कसं वाजतं हे पाहिलेलं आहे. या भागातील जुन्या ट्राईब लोकांनी लाकडी कलाकृतीपासून बनवलेली ही सगळी घड्याळाची यंत्रणा आहे आणि हे घड्याळ गेले अनेक वर्ष, शेकडो वर्ष या पद्धतीनं चालत आलेलं आहे. एक टुरिस्ट पॉईंट म्हणून या ठिकाणी लोक हे घड्याळ पाहायला येतात किंवा कुकू पक्षाचा आवाज ऐकतात. इथं जवळच त्या कुकू क्लॉक मिळण्याचं ठिकाणही आहे, त्या ठिकाणी जातात आणि आपणाला हवं ते कुकू घड्याळ विकत घेतलं जातं. अशी ही या कुकू घड्याळाची महती आहे. आपण मगाशी बघितलेल्या कुकू क्लॉकच्या पाठीमागे आलेलो आहोत. या ठिकाणी ह्या क्लॉकचं मेकॅनिझम आपण पाहतोय. तो लाकडी लंबक उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे हलतो आहे, त्याच्यावर ते घड्याळ चालतं. इथं लाकडी चक्र, तिथं थोडं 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 पाणी त्याच्यावर येतं आणि त्या पाण्याच्या आधारावर ते फिरत असतं आणि या फिरण्याच्या गतीवर पुढं लंबक हलत असतो. ही सगळी यंत्रणा लाकडी आहे. क्लॉक लाकडी आहे, ककू पक्षी लाकडी आहे. धन्यवाद.